हॅलो एव्हरीवन, मी किरण साळे माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या photoshop सिरीज मधला लेक्चर टू बघणार आहोत. जर तुम्ही लेक्चर वन हा व्हिडिओ बघितला नसेल तर तो तुम्ही आधी बघून घ्या, म्हणजे तुमच्या बेसिक ज्या कन्सेप्ट आहे त्या पूर्ण व्हायला मदत होईल. आणि thank you so much तुम्ही सर्वांनी photoshop सिरीजला खूप छान प्रतिसाद दिल्याबद्दल. तर आजचा आपला टॉपिक आहे लेअर. तर लेअर बद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. लेअर म्हणजे काय असतंय, त्याचा उपयोग काय होतोय आणि ते कसे सेट करता येते, त्याच्या वेगवेगळ्या सेटिंग्स आज आपण शिकणार आहोत. तर layers बद्दल सोप्या भाषेत तुम्हाला समजेल अशा भाषेत सांगायचं झालं तर समजा आपण घरी सँडविच बनवतो तर त्यामध्ये प्रत्येक layers असतात, प्रत्येक इन्ग्रेडियंटचे layers असतात, जसं की ब्रेड, चीज, सॉस, व्हेजिटेबल या सगळ्या गोष्टींची एक एक लेअर असते. तर ते आपल्याला जर एखादा इंडिव्हिज्युअल पदार्थ त्यामध्ये नको असेल तर तो आपण रिमूव्ह करू शकतो. त्यामध्ये त्याची जी काही क्वालिटी क्वांटिटी आहे ती तुम्ही इन्क्रीज किंवा कमी करू शकता. त्याचप्रमाणे photoshop मध्ये वेगवेगळ्या लेअर असतात, ज्यामध्ये तुम्ही लेअरच्या मदतीने तुम्हाला हवे ते बदल डिझाईन मध्ये करून डिझाईन तुमची अट्रॅक्टिव्ह करू शकता. तर layers हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे photoshop मध्ये. layers जर तुमच्या क्लिअर झाल्या तर तुम्हाला photoshop शिकायला खूप चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे बेसिक पासून समजायला मदत होईल. आणि आजच्या व्हिडिओ पासून आपण शेवटला एक क्वेश्चन विचारणार आहोत. व्हिडिओ झाल्यानंतर मी एक क्वेश्चन विचारणार आहे ज्याचे आन्सर तुम्हाला कमेंट करायचे आहे. व्हिडिओमध्ये जे शिकवले जाईल त्या बाबतीत मी एक क्वेश्चन व्हिडिओच्या शेवटी विचारणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नीट बघा, कारण की त्यामध्ये मी काही कीबोर्डचे शॉर्टकट सुद्धा सांगते जे तुम्हाला बुकवर नोट करून ठेवायचे आहे. तर व्हिडिओला सुरुवात करताना आपल्याला एक पेज लागणार आहे canva चं, जे काय आपण फर्स्ट लेक्चर मध्ये क्रिएट अ न्यू प्रोजेक्ट शिकलो होतो. तर याला समजा आपण नाव देऊया लेक्चर टू, ओके, आणि एक क्रिएट करूया पेज. canva साईज याप्रमाणे तुम्हाला ओपन होणार आहे. तर ओपन झाल्यानंतर मी तुम्हाला फर्स्ट लेक्चर मध्ये सांगितलं होतं की इकडे उजव्या साईडला पॅनल्स दिसतात वेगवेगळे, जे काही आपल्याला हवे असले. जर कुणाला दिसत नसेल, आता इथे layerpanel दिसतो इकडे उजव्या हाताला, तर दिसत नसेल तर गोंधळून जाऊ नका. विंडोज मध्ये सिंपल विंडोज मध्ये जा, मेनू बार मध्ये वरती विंडो, त्यामध्ये विंडो मध्ये layers ऑप्शन दिसेल. layers वर फक्त क्लिक करा एक, तर तुम्हाला इथे लेअरचा जो काही पॅनल आहे तो व्हिजिबल होणार आहे. जर समजा तुम्हाला शॉर्टकट हवा असेल तर सिम्पली तुमच्या कीबोर्डवर एफ सेवन की असेल ती प्रेस करा. एफ सेवन की प्रेस केली तर तुम्हाला लेअर ऑप्शन बघायला मिळतो. तर आता यामध्ये सगळ्यात पहिले आता इथे तुम्हाला डिझाईन ओपन केल्यानंतर बॅकग्राऊंड हा ऑप्शन दिसतो. तर बॅकग्राऊंड आणि नॉर्मल लेअर यामधला सगळ्यात पहिले तुम्हाला फरक सांगते. मी एक ब्रश टूल घेते इथून डाव्या साईडला ब्रश टूल, ओके, तुम्हाला समजवण्यासाठी. आता इथे काहीतरी असं ड्रॉ करते. ओके, आता हा ड्रॉ करते आणि मूव्ह टूलने इथे वरती फर्स्ट आहे मूव्ह टूल, मूव्ह टूलने त्याला मूव्ह करते. तर बघा मूव्ह नाही होते, ते सांगतायत कन्वर्ट टू नॉर्मल लेअर, म्हणजे लेअर मध्ये कन्वर्ट करा. तर photoshop मध्ये जर तुम्हाला मुवमेंट किंवा डिलीट किंवा काही चेंजेस करायचे असेल तर ते लेअर मध्ये असावं लागतंय. आता जर तुम्ही ते कन्वर्ट टू नॉर्मल लेअर कराल तर ते लेअर मध्ये कन्वर्ट होतंय आणि तुम्ही हवं तसं त्याला मूव्ह करू शकता. ओके, मी पुन्हा आता कंट्रोल झेड करते, म्हणजे अनडू करते आणि पुन्हा हवी ती आपली फर्स्ट जी होती पेज त्याप्रमाणे आणते. आता इथे बॅकग्राऊंड आपला लॉक असतोय, जर तुम्ही अनलॉक वर त्यावर लॉक वर क्लिक कराल तर तो लेअर मध्ये ऑटोमॅटिक कन्वर्ट होतोय कन्वर्ट होतोय. ठीक आहे, पुन्हा बॅकग्राऊंड वर येते. आता सगळ्यात पहिले आपल्याला फर्स्ट ऑप्शन बघायचा आहे की क्रिएट अ न्यू लेअर, नवीन लेअर कशी क्रिएट केली जाते. तर इथे बॉटमला जो हा layerpanel आहे त्याच्या एकदम खाली इथे बॉटमला काही ऑप्शन्स आहेत, त्यामध्ये प्लसचा आयकॉन दिसतोय, डिलीट ऑप्शनच्या बाजूला हा डस्टबिनचं चित्र दिसतोय, त्याच्या बाजूला प्लस आयकॉन दिसतोय, त्यावर क्लिक करायचंय. क्लिक केला की क्रिएट न्यू लेअर एक ऑटोमॅटिक येऊन जाते. जर शॉर्टकट हवा असेल तुम्हाला याचा क्रिएट अ न्यू लेअरचा शॉर्टकट सांगते, कंट्रोल आणि शिफ्ट की सोबत दाबून धरायची आहे कीबोर्डची, कंट्रोल प्लस शिफ्ट आणि एन, एन फॉर न्यू, ठीक आहे, कंट्रोल शिफ्ट एन. बघा या प्रकारचा बॉक्स येईल, ओके करायचंय, इथे न्यू लेअर ऍड होणार आहे. तुम्हाला जेवढ्या लेअर हव्यात त्या तुम्ही इथे ऍड करू शकता. ओके, समजा तुम्ही ऍड नाही केली लेअर तरी ऑटोमॅटिकली जे तुम्ही ऑब्जेक्ट घेणार आहात ते ऑटोमॅटिकली न्यू लेअर मध्ये ऍड होत जातात. समजा एखादा मी फोटो घेते, ठीक आहे, एक फोटो घेते, यावर हा फोटो आपल्या डिझाईन मध्ये घेते. फर्स्ट व्हिडिओ मध्ये सांगितलंय इमेज इन्सर्ट कसा करायचा, इथे करेक्ट वर क्लिक करते. हा फोटो घेतला, इथे एक लेअर आली. आता मी दुसरा फोटो ऍड करते एखादा, बघा एक दुसरा फोटो ऍड केला.
इथे सेकंड लेअर ऑटोमॅटिकली ऍड झालेली आहे. तर photoshop मध्ये जे काही तुम्ही ऍड करत जाणार आहात ते ऑटोमॅटिकली एक लेअर क्रिएट होत जाते आणि त्याला जर समजा तुम्हाला चेंजेस करायचे असेल तर तुम्हाला त्या लेअरवर सिलेक्ट करून तुम्ही त्याला चेंज करू शकता. आता मी समजा हा फोटो सिलेक्ट केलाय तर तेवढाच फोटो मूव्ह होणार आहे, दुसरे काही चेंज होणार नाही. समजा हा जो टॉपला फोटो आहे तो सिलेक्ट करते तर तोच तुम्ही मूव्ह करू शकणार आहात. लेअरचा हा बेनिफिट असतोय, हवा तो लेअर तुम्ही चेंज करू शकतात किंवा मूव्ह करू शकता. ओके, आता यामध्ये रिनेम कसं करायचं ते बघणार आहोत. आता ह्या ज्या दोन layers आपण ऍड केल्या त्याला आपल्याला नाव द्यायचंय, रिनेम करायचंय. तर सिम्पली लेअरला डबल क्लिक करायचंय आणि इथे तुम्ही लेअर वन, ओके, इथे पुन्हा डबल क्लिक करते, लेअर टू, असं तुम्हाला हवं ते नाव तुम्ही त्या लेअरला देऊ शकता. ठीक आहे, समजा क्रिएट न्यू जरी केला तरी इथे सुद्धा तुम्ही सॉरी इथे सुद्धा तुम्ही लेअरला नाव देऊ शकता. ठीक आहे, तर आपण काय बघितले, दोन ऑप्शन बघितले. आता layerpanel मध्ये क्रिएट न्यू लेअर कसं केलंय, खाली बॉटमला प्लसच्या आयकॉनने क्रिएट करू शकतो किंवा मग शॉर्टकट की सांगितली कंट्रोल शिफ्ट एन ही शॉर्टकट की सांगितली. त्यानंतर रिनेम करायला शिकलो. ठीक आहे, जी काही आपली लेअर आहे त्याला डबल क्लिक करायचंय आणि हवं असलेलं नाव तुम्ही त्या लेअरला देऊ शकता, त्याला रिनेम करू शकता. त्यानंतर आपण बघणार आहोत की डिलीट कशी करायची. नको असलेली लेअर जर तुम्हाला डिलीट करायची आहे तर ती डिलीट कशी करायची. तर सिंपल तुम्हाला लेअरला सिलेक्ट करायचं आहे आणि इथे डिलीटचं ऑप्शन आहे, इथून तुम्ही डिलीट करू शकता किंवा मग त्या लेअरला सिलेक्ट करायचं आणि कीबोर्डवर बटन आहे डिलीटचं, तिथून तुम्ही डिलीट करू शकता जी लेअर नको आहे ती. ठीक आहे, पुन्हा कंट्रोल झेड करते, मला आता तुम्हाला दाखवण्यासाठी लेअर हव्यात त्यामुळे. त्यानंतर आहे ऑप्शन हे जे काय डोळ्याचे चिन्ह दिसतायत त्याने तुम्ही व्हिजिबल करू शकता. आता समजा मला स्क्रीनवर ह्या दोन डिझाईन आहेत त्यातली एकच व्हिजिबल करायची आहे तर मी ही इथून अनहाइड करू शकते. ओके, या पद्धतीने हाईड अनहाइड करता येते. जी डिझाईन हवी ती यावर क्लिक करून बॅकग्राऊंड नको असेल बॅकग्राऊंड पण तुम्ही इथून हाईड अनहाइड करू शकता. तर हे जे आयकॉन आहे हे कशासाठी यूज होतात, हाईड अनहाइड साठी. ओके, इथून रिनेम करतो आपण आणि इथून हाईड अनहाइड करू शकतो. त्यानंतर याला लॉक करू शकतो लेअरला. समजा इथे हे लॉकचं चिन्ह आहे, लेअरला सिलेक्ट करा आणि इथे लॉकचं चित्र दिसेल, त्याला लॉकच्या चित्रावर क्लिक केलं की इथे लॉकचा सिम्बॉल येईल. तर तुम्ही आता समजा मूव्ह करताय तर तो मूव्ह होणार नाही. ठीक आहे, लेअर जी आहे ती मूव्ह होणार नाही कारण ती लॉक झाली. तुम्हाला पुन्हा अनलॉक करायची आहे, पुन्हा या लॉक वर क्लिक करा, ती अनलॉक होईल, तुम्ही मूव्ह करू शकता. तर लॉक करायला शिकलो लेअर.
लॉक कशी करायची ती आपण बघितली. ओके, तर ह्या ज्या काही दोन layers आहेत त्या तुम्ही मर्ज सुद्धा करू शकता. दोन लेअर एकत्र जर मर्ज करायचे असेल तर काय करायचंय, दोन्ही लेअर सिलेक्ट करायच्या. एक ही लेअर सिलेक्ट केली, शिफ्ट की प्रेस करायची आणि सेकंड लेअर पण सिलेक्ट केली. बघा हायलाइट होणार आहे जेवढ्या लेअर तुम्ही सिलेक्ट केलाय. आणि काय करायचंय, कंट्रोल प्रेस करायचंय आणि ई, कंट्रोल ई. बघा त्या मर्ज झाल्या, एकच लेअर त्याची बनली आहे आणि तुम्ही त्याला सोबत मूव्ह करू शकणार आहात या पद्धतीने. ठीक आहे, मर्जीचा काय सांगितलं मी, shortcut control E, shift की ने पुन्हा सांगते, लेअर सिलेक्ट करायची आहे, शिफ्ट की प्रेस करून दुसरी लेअर सिलेक्ट करायची आणि नंतर कंट्रोल प्रेस करून ई, कंट्रोल ई, तर ती मर्ज होणार आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आपण ऑप्शन बघणार आहोत ओपॅसिटी, म्हणजे एखाद्या इमेजची जी काही ट्रान्सपरन्सी आहे ती तुम्ही कमी जास्त करू शकता. समजा फॉर एक्झाम्पल एक इमेज घेते मी, ही डिलीट करते. ओके, ही एक ठेवते आणि अजून एक इमेज घेऊया. बघा हा इमेज ऍड करूया आपल्या पेजवर, त्याची साईज वाढवून घेते डिझाईन नुसार आपल्या. ओके, आता बघा यामध्ये अजून एक ऑप्शन सांगायचा. आता तुम्ही हा इमेज ऍड केला तर जो आपला ऑलरेडी ही लेअर होती ती मागे गेली, तर आपल्याला पोझिशन चेंज करायचंय. ठीक आहे, पोझिशन चेंज करायचंय, ही जी काही लेअर आहे ती आपल्याला मागे टाकायची आहे, बॅकवर्डला सेंड करायची. तर काय करायचंय, सिम्पली जी ती लेअर आहे ती सिलेक्ट करायची आहे आणि इकडे खाली मूव्ह करायची आहे. ठीक आहे, दाबून धरायची आणि मूव्ह करायची आहे. जर तुम्हाला ज्या लेअर वरती टॉपला दाखवायच्या आहेत त्या वरती न्यायच्या आहेत आणि ज्या मागे बॅकग्राऊंडला टाकायच्या आहेत त्या खाली ऍड करत जायच्या आहेत. ठीक आहे, पोझिशन मध्ये हा टॉपिक क्लिअर करून घ्या. म्हणजे पुन्हा एकदा सांगते, आता हा जो मागे बॅकग्राऊंड आहे तो तुम्हाला पुढे आणायचा आहे तर त्याला वरती न्यायचंय या पद्धतीने, आणि जर मागे टाकायचा आहे तर तो मागे टाकायचा. ओके, या पद्धतीने तुम्ही पोझिशन ऍडजस्ट करू शकता. आता ही जी काही लेअर आहे वरती तिला सिलेक्ट केलंय मी, कंट्रोल टी करून त्याला पहिले असा ऍडजस्ट करून घेते. ओके, आता ही लेअर याची आपल्याला ओपॅसिटी ट्रान्सपरन्सी कमी जास्त इथून ओपॅसिटी ऑप्शन आहे इथून करू शकता. बघा झिरो पासून सुरू करते, ओपॅसिटी त्याची कमी जास्त करता येते. बघा कमी करत जाते तर थोडंसं ब्लरिश दिसतंय या पद्धतीने. ओपॅसिटी वाढवते तर क्लिअर दिसतंय अशा पद्धतीने. तर हे बॅकग्राऊंड क्रिएशनला याचा जास्त यूज होतो ओपॅसिटी. ओके, त्यानंतर इथे ऑप्शन आहे बघा नॉर्मल, यामध्ये पण तुम्ही चेंजेस करून बघू शकतात. वेगवेगळे छान छान इफेक्ट्स आहे. समजा डिझॉल्व बघा, डार्कन, तर त्यामध्ये चेंजेस बघायला मिळतील तुम्हाला. थोडे थोडे बघा चेंजेस होत आहेत. या पद्धतीने तुम्ही इथून इफेक्ट्स देऊ शकतात तुमच्या लेअरला या पद्धतीने. ओके, समजा ओपॅसिटी त्याची अजून तुम्हाला वाढवायची आहे, इथून वाढवू शकतात, कमी करायची आहे, कमी करता येते. त्यानंतर एक फिल ऑप्शन असतोय, फिल मध्ये जे काही आपण इफेक्ट दिलाय तो कमी जास्त करता येतो. ठीक आहे, ओपॅसिटी आणि फिल तुम्ही स्वतः करून बघितलं तर समजेल. ठीक आहे, या पद्धतीने तुम्ही तो बॅकग्राऊंड जो आहे तो त्यामध्ये ब्लेंड करू शकता. आता photoshop मध्ये लेअर स्टाईल्स बघायचे आहेत आपल्याला. वेगवेगळे इफेक्ट जे लेअरवर लावता येतात याचा उपयोग तुमचे लेअर अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी होतो. आता ज्या लेअरवर तुम्हाला इफेक्ट लावायचा आहे सिंपल त्याला क्लिक करायचंय. ठीक आहे, त्यावर क्लिक करायचंय आणि राईट क्लिक करायचंय. ओके, राईट क्लिक आणि त्यामध्ये आहे ब्लेंडिंग ऑप्शन. राईट क्लिक केल्यावर ब्लेंडिंग ऑप्शन केल्यावर या प्रकारचा बॉक्स तुम्हाला ओपन होणार आहे. ठीक आहे, यामध्ये वेगवेगळे इफेक्ट्स आहेत, तुम्ही ट्राय करून बघू शकता. ब्लेंडिंग ऑप्शन मध्ये स्ट्रोक इफेक्ट आहे, टेक्स्चर इफेक्ट आहे, हे सगळे ऍडव्हान्स मध्ये आपल्याला शिकायला मिळणार आहे. ज्यावर तुम्ही क्लिक करणार तो इफेक्ट त्यावर लागणार आहे. ठीक आहे, नको असेल कॅन्सल करू शकतात. यामध्ये बघा ब्लेंडिंग मध्ये काही इफेक्ट्स दाखवते. बघा ब्लेंड मोड जो आपण बाहेर बघितला, जो इथे करत होतो तोच इथे आहे. ठीक आहे, पण इथे जास्त ऍडव्हान्स आहे. ओके, इथून ओपॅसिटी पण कमी जास्त करता येते. बघा डिझाईन मध्ये बघू शकतात, म्हणजे हा शॉर्टकट आहे. ओके, इथून जे तुम्ही ओपॅसिटी वगैरे करतात ऍडजस्ट, तो शॉर्टकट आहे, पण तेच तुम्ही लेअरला सिलेक्ट करून ब्लेंडिंग ऑप्शन मध्ये जाऊन त्याचे ऍडव्हान्स टूल ट्राय करू शकता. इथून त्याची ओपॅसिटी कमी जास्त करू शकतात. इथे ब्लेंड इफेक्ट जो काही आहे तो ऍड करू शकतात. त्यानंतर त्याचा फिल जे काय आहे ते कमी जास्त करून बघू शकता तिथे साईडला. त्यानंतर इथे पण काही चेंजेस तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकतात. नॉर्मली ननच ठेवतात. त्यानंतर ब्लेंड कुठल्या कलर मध्ये हवाय ते सुद्धा तुम्ही ऍडजस्ट करू शकता. ब्लेंडिंगचा जो काही कलर आहे तो सुद्धा तुम्ही ऍडजस्ट करू शकता. ठीक आहे, ग्रे असतोय नॉर्मली, तुम्हाला दुसरा वेगळा चेंज करायचा आहे तुम्ही इथून चेंज करू शकताय.
ब्लेंडिंग ऑप्शन बघितला यामध्ये. ठीक आहे, तर आज आपण लेअर ऑप्शन बघितला आहे, तर त्याची प्रॅक्टिस करा. आजचा क्वेश्चन हा असणार आहे की layers, न्यू layers ओपन करण्यासाठी काय शॉर्टकट वापरला जातो. समजा आपल्याला पेजवर न्यू लेअर ऍड करायची आहे, तर तुम्ही कुठला कीबोर्ड शॉर्टकट यूज करणार आहात, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.